तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, गेल्या काही एक ते दोन तीन दिवसापासून जे आहे ते जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये टाकण्यात येत आहे. म्हणजे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ज्या बहिणींना डिसेंबरपर्यंत सहा महिन्याचे नऊ हजार रुपये मिळाले त्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा जे काही पंधराशे रुपये रक्कम आहे ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि भरपूर महिलांना आले सुद्धा आहे. यापैकी भरपूर महिला अशा सुद्धा आहे की त्यांना एकही रुपया डिसेंबर महिन्यापर्यंत मिळाला नव्हता, कारण त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह नव्हतं. नंतर त्यांनी पोस्ट बँकेत अकाउंट काढलं किंवा आपल्या बँकेमध्ये डी बी टी ॲक्टिव्ह करून घेतलं. मग त्यांना बघा कमी जास्त पैसेसुद्धा आलेले आहे. एकतर त्यांना पूर्ण दहा हजार पाचशे रुपये सात महिन्याचे यायला पाहिजे होते, किंवा त्यांनी ज्या महिन्यात अर्ज भरला आणि ज्या महिन्यामध्ये त्यांचा अर्ज अप्रूव्ह झाला त्या महिन्यापासून तरी त्यांना पूर्ण पैसे मिळायला पाहिजे होते. म्हणजे तीन महिन्याचे मिळाले असते, चार महिन्याचे मिळाले असते किंवा पाच महिन्याचे पैसे त्यांना जमा व्हायला पाहिजे होते, पण तसं झालं नाही. त्यांना फक्त जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहे. मग त्यांना आता प्रश्न पडला आहे की आम्हाला आमचे राहिलेले जे काही पैसे आहे, बाकीचे पैसे ते कधी मिळणार? तर बघा, आता अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी काय सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जानेवारी महिन्यात जे काही अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली आणि महिला व बालविकास मंत्रालयाला जो चेक देण्यात आला तो चेक देण्यात आलेला आहे तीन हजार सहाशे कोटी रुपयाचा. मग बघा, तीन हजार सहाशे कोटी रुपये दिलेले आहे जानेवारी महिन्याच्या सातव्या हप्त्याच्या वाटपासाठी आणि जे काही राहिलेले पैसे आहेत त्या हप्त्याच्या वाटपासाठी. मग बघा, यामध्ये पात्र महिला किती आहे, तर यामध्ये पात्र महिला आहे दोन कोटी चाळीस लाख. तर बघा, आता तीन हजार सहाशे कोटीला जर आपण दोन हजार चाळीस लाख महिलांना डिवाइड केलं तर प्रत्येक महिला मागे जे आहे ते सोळाशे किंवा सतराशे रुपये या ठिकाणी राहतात. मग यामध्ये तीन हजार सहाशे कोटीमध्ये जर दोन लाख चाळीस हजार महिला पूर्ण होत असतील पंधराशे रुपयाच्या हिशोबाने, तर मग पेंडिंग राहिलेले किंवा बाकी राहिलेले अर्ज पाठवण्यासाठी सरकारजवळ सध्या निधी नाही, कारण चेक तेवढ्याच रुपयाचा देण्यात आलेला आहे जेवढ्या महिला आहे. मग दोन कोटी चाळीस लाख महिलांना जर तीन हजार सहाशे कोटीमधून प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये दिले तर ते तर ते पैसे जे आहे ते संपून जातात, ते पैसे बॅलन्स राहत नाही. मग ज्या महिलांना आता बाकीचे पैसे मिळाले नाही त्या महिलांना कुठून मिळणार? जर आता पैसे संपले तर सरकार पाठवणार कुठून? जर जास्त पैशाची तरतूद झाली असती तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तुमचे उरलेली रक्कम जे काही दोन ते तीन महिन्याची आहे ते पैसे जमा झाले असते. मग आता हे पैसे कधी मिळणार? आता हे पैसे तुम्हाला फेब्रुवारी महिन्याच्या वाटपामध्ये मिळणार आहे. बघा, प्रत्येक महिन्याला महिन्याच्या शेवटच जो आहे तो वाटप केला जातो. फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा पंचवीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत वाटपाला सुरुवात होईल. फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार. त्यानंतर शासनाने जर तुमचे राहिलेले पैशांची तरतूद केली तीन हजार सहाशे कोटी प्लस आणखी जर त्यामध्ये सरकारने पैसे टाकले टाकले तर जे काही उरलेले पैसे आहे मग ते त्या महिलांना देण्यात येईल ज्यांचे पैसे जानेवारी महिन्यापर्यंत सुद्धा पेंडिंग आहे, म्हणजे पूर्ण पैसे दिले नाही त्या महिलांना सुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये पैसे देण्यात येईल. कारण कारण जानेवारी महिन्यामध्ये फक्त दोन कोटी चाळीस लाख महिलांसाठीच तरतूद करण्यात आली होती आणि तेवढेच पैसे शासनाकडे अवेलेबल होते. त्यामुळे सर्व महिलांना जे आहे ते पंधराशे रुपयाच्या हिशोबाने जानेवारी महिन्याचा हप्ता दिला, जुने पैसे दिले नाही. जुने पैसे तुम्हाला कधी मिळणार? जर सरकारने फेब्रुवारी महिन्यामध्ये जास्त पैशाची तरतूद केली आणि तीन हजार सहाशे कोटी व्यतिरिक्त जर आणखी जास्त वाढीव निधी आणला तरच तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आणि प्लस उरलेले पैसेसुद्धा मिळणार. तर बघा, फेब्रुवारी महिन्यापर्यंत वाट पाहण्याची तुम्हाला गरज आहे. जर तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात पैसे आले नाही तर तुम्हाला त्यानंतरसुद्धा तुमचे थकलेले पैसे मिळतील याची काहीच गॅरंटी नाही. तर बघा, थकलेले पैसे येत आहे, भरपूर महिलांचे पैसे आलेले आहे, ज्यांचे पैसे बाकी होते, पण ते जिल्ह्यावर डिपेंड करते कोणत्या जिल्ह्याचं डी बी टी डिपार्टमेंट कसं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये निधी उपलब्ध आहे, बॅलन्स शिल्लक राहिलेला आहे, डी बी टी डिपार्टमेंटमध्ये पैसे बॅलन्स आहे तर तुम्हाला ते पैसे पाठवण्यात येत आहे. अन्यथा त्या महिलांना सध्या जानेवारी महिन्यामध्ये आता राहिलेले जे काही थकलेले त्यांचे पैसे आहे ते मिळणार नाही. तर ते पैसे तुम्हाला आता डायरेक्ट जे आहे ते फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये उरलेली रक्कम नॉर्मली जमा होणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यापर्यंत वाट पहा. फेब्रुवारी महिन्यामध्ये जर तुम्हाला पैसे आले नाही तर आपल्याला काय करायचं आहे, जर फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला आपले उरलेले थकलेले पैसे मिळाले नाही तर मी स्वतः ग्राउंड लेवलवर विचारपूस करणार, चौकशी करणार आणि तुम्हाला पूर्ण माहितीसाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.